नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये आज बघायला मिळत आहे. तर आवक वाढलेली बघायला मिळत असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज शंभर रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला एक हजार रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.